नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावरती जो आपल्या सगळ्यांसाठीच खूप फायदेशीर आहे. हिवाळ्यामध्ये शरीरासाठी बाजरीची भाकरी खाणे किती फायदेशीर आहे, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि कोणत्या लोकांनी बाजरीची भाकरी खाऊ नये हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तसेच हिवाळ्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू की तांदूळ खावे तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की बाजरीमध्ये असं काय असतं की आपल्याला बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजे. तर बाजरीचा परिचय आपण जाणून घेऊयात. भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रात बाजरी हा ग्रामीण भागातील प्रमुख आहार आहे. थंडीत तर बाजरीची भाकरी जणू एक औषधच मानली जाते. याला मिलेट असेही म्हणतात. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात fibre, protein, calcium, magnesium, potassium व बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स असतात. आता आपण हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे पाहूयात. शरीर गरम ठेवते. हिवाळ्यात शरीराचे तापमान कमी होऊ शकते, त्यावेळी बाजरीची भाकरी नैसर्गिकरित्या बॉडी हीट वाढवते. म्हणूनच जुन्या काळी शेतकरी थंडीत सकाळी दमदार ऊर्जेसाठी बाजरीची भाकरी खात असत. दुसरा फायदा म्हणजे ऊर्जा वाढवते. बाजरीमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात, ते हळूहळू पचतात, त्यामुळे दिवसभर ऊर्जा टिकून राहते, भूक वारंवार लागत नाही आणि शरीर दमत नाही. पुढचा फायदा म्हणजे पचन सुधारते. बाजरीची भाकरी खूप फायबरयुक्त आहे, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते, पोट साफ होते, पचनशक्ती वाढते, ॲसिडिटी कमी होते. थंडीत पोटाच्या समस्या जास्त वाढतात, म्हणून हा फायदा खूप महत्त्वाचा आहे. तसेच बाजरीच्या भाकरीमुळे हाडे आणि स्नायूंना बळकटी मिळते. बाजरीमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणावर असतात. हे दोन घटक हाडे मजबूत ठेवतात, सांधेदुखी कमी करतात आणि स्नायूंना ताकद देतात. थंडीत सांधेदुखी वाढणाऱ्यांसाठी बाजरी औषधासारखी फायदेशीर आहे. पुढचा फायदा आहे डायबिटीजसाठी उपयोगी. बाजरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते. म्हणूनच डायबिटीज असणाऱ्या लोकांसाठी बाजरीची भाकरी रात्री किंवा सकाळी खूप फायदेशीर आहे. पुढचा फायदा आहे वजन कमी करण्यासाठी मदत. फायबर व प्रोटीन जास्त असल्यामुळे थोडे खाल्ले तरी पोट बराच वेळ भरल्यासारखे वाटते. ज्याचे वजन वाढत आहे, ते कमी करू इच्छितात, त्यांनी थंडीमध्ये दररोजच्या आहारात बाजरीची भाकरी समाविष्ट केल्यास उत्तमच. आता आपण कुठल्या गोष्टीसोबत बाजरीची भाकरी खाल्ल्यास फायदेशीर होईल ते पाहूयात.
गुळासोबत बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे. शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. बाजरी हे हळूहळू पचणारे धान्य आहे, तर गूळ झटपट ऊर्जा देतो. दोघांचे कॉम्बिनेशन शरीराला तत्काळ दीर्घकालीन ऊर्जा देते. हिवाळ्यात तर हा एक परफेक्ट एनर्जी बूस्टर आहे. आता आपण गुळासोबत बाजरीची भाकरी खाण्याचा दुसरा फायदा पाहूयात. रक्तशुद्धी आणि हिमोग्लोबिन वाढवते. गुळामध्ये आयरन मुबलक असते. बाजरी ही आयरन आणि मिनरल्सचे समृद्ध आहे. दोघे मिळून रक्त शुद्ध करतात व हिमोग्लोबिन वाढवण्याला मदत करतात. ॲनिमिया असणाऱ्यांसाठी हे खूप फायदेशीर आहे. तसेच आपण जर घरगुती तुपासोबत बाजरीची भाकरी खाल्ली तर तूप शरीराला ऊब देते आणि बाजरीतील पोषक तत्व वाढतात. पचन सुधारते, त्वचा कोरडी होणे कमी होते, सांधेदुखीचा त्रास कमी होतो. तूप, बाजरीची भाकरी हे तर परफेक्ट विंटर कॉम्बिनेशन आहे. तर अजून आपण पाहूयात की लसूण चटणी आणि ठेच्यासोबत बाजरीची भाकरी खाण्याचे काय फायदे आहेत. लसणात गरमी देणारे गुण आहेत. रक्ताभिसरण सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. थंडीमध्ये जो आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास होतो तोही या गोष्टी खाण्यामुळे कमी होतो. तसेच मसाला ताक किंवा बटरमिल्कसोबत आपण दुपारी जर बाजरीची भाकरी खाल्ली तर उत्तमच. त्यामुळे पचन सुधारते, ॲसिडिटीवर नियंत्रण राहते, शरीरातील उष्णता संतुलित ठेवते. फक्त सकाळी आणि रात्री ताक टाळावे. तसेच मूग डाळ, उडदाची डाळ यांची आमटी यासोबत बाजरीची भाकरी खाण्याचे काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. डाळीत प्रथिने, बाजरीत फायबर आणि मिनरल्स दोघांची जोडी पोषकच. यामुळे स्नायूंना बळकटी येते, पचन सुधारते, दीर्घकालीन ऊर्जा आपल्या शरीरात टिकून राहते. आता आपण बाजरीच्या भाकरीसोबत हरित भाज्या खाण्याचे काय फायदे आहेत ते पाहूयात. हिवाळ्यामध्ये पालक, मेथी, चवळी अशा हरित भाज्या मुबलक प्रमाणात मिळतात. त्या भाज्यांपासून आपल्याला आयरन, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी मिळते. तसेच आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात. त्यामुळे बाजरीच्या भाकरीसोबत ह्या भाज्या अवश्य खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तसेच खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाणा चटणी हेल्दी फॅट आहेत, ज्यापासून आपल्याला प्रोटीन मिळते, शरीरातील ऊर्जा वाढते आणि आपले पोटही भरते. तसेच हिवाळ्यामध्ये दह्यासोबत बाजरीची भाकरी खाल्ल्यास पचन नीट होते, शरीरात चांगले बॅक्टेरिया तयार होतात, उष्णता संतुलित ठेवते. फक्त हिवाळ्यामध्ये रात्री आणि सकाळी दही टाळावे. आता आपण हिवाळ्यासाठी बाजरीच्या भाकरीसोबत सर्वात फायदेशीर कॉम्बिनेशन पाहूयात. पहिलं आहे बाजरीची भाकरी प्लस तूप प्लस लसूण चटणी. दुसरं आहे बाजरीची भाकरी प्लस गूळ प्लस तूप. तिसरं आहे बाजरीची भाकरी प्लस मेथीची भाजी. चौथं आहे बाजरीची भाकरी प्लस शेंगदाणा चटणी प्लस ताक दुपारी. आणि पाचवं आहे बाजरीची भाकरी प्लस उडदाची डाळ.
मित्रांनो, आपण पाहिलं असेल की राजस्थानी लोक बाजरीच्या भाकरीसोबत गूळ आणि तूप खातात. हे कॉम्बिनेशन सगळ्यात बेस्ट आहे. आम्ही पण हिवाळ्यामध्ये हे घरी ट्राय करतो, खूप सुंदर लागतं. तुम्हीही एकदा ट्राय करून पहा. आता आपण एवढे सगळे बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे बघितलेत. आता आपण थोडेफार नुकसान पाहूयात. हिवाळ्यात बाजरीची भाकरी खाण्याचे नुकसान. तर बाजरीची भाकरी खाताना कुठली काळजी घेतली पाहिजे ते आपण आता पाहूयात. बाजरीची भाकरी जास्त खाल्ल्यास पोट फुगणे. फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे काही लोकांना बाजरी खाल्ल्यामुळे पोट फुगणे, अपचन यासारख्या समस्या होऊ शकतात. म्हणून सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात खाणे उत्तम. तसेच थायरॉईड असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. थायरॉईड असणाऱ्या काही लोकांमध्ये बाजरीमुळे गोइट्रोजेनिक प्रभाव वाढू शकतो, म्हणून त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन मर्यादित प्रमाणात सेवन करावे. बाजरीची भाकरी रात्री जड पडू शकते. जड पचणारे अन्न असल्यामुळे रात्री उशिरा किंवा झोपण्यापूर्वी खाल्ल्यास पोट जड होणे, झोपेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ती संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत खाणे उत्तम. कशी खावी बाजरीची भाकरी? तूप किंवा लोणी लावून खाल्ल्यास पचन चांगले होते. लसूण चटणी, काठीची भाजी, वांगी, भरीत किंवा ठेचासोबत खाल्ल्यास चव वाढते. ताक, लोणी किंवा दह्यासोबत सुद्धा उत्तम जमते. हलक्या भाज्या किंवा कडधान्यांसोबत कॉम्बिनेशन उत्तम. तर या सगळ्यातून असा निष्कर्ष निघतो की बाजरीची भाकरी ही हिवाळ्यातील एक उत्तम नैसर्गिक आणि पौष्टिक आहार आहे. फक्त योग्य प्रमाणात व चांगल्या प्रकृतीनुसार खाल्ल्यास तिचे फायदे शरीराला मोठ्या प्रमाणावर मिळतात. तसेच बाजरीची भाकरी खाण्याचे नुकसान अगदी नगण्य आहेत. त्यामुळे हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खा आणि आपले आरोग्य उत्तम प्रकारे जपा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.